नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार तर कधी, किती आणि कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनल तुम्ही असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते करू शकता. फेरछाणीनंतर पात्र कांदा उत्पादन अनुदानाची प्रतीक्षाच बघू शकता. 2022-23मध्ये लाल कांद्याला मातीमोल दर मिळत असल्याने या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आक्रोश होता. अखेर राज्य सरकारने एकंदरीतच या ठिकाणी 200 क्विंटल मर्यादित प्रति क्विंटल 350 रुपये सानुग्रह अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यात काही शेतकरी अपात्र ठरले होते, त्यांनाही अनुदान मिळण्याची पाठपुरावा सुरू होता. अखेर प्रस्तावाची फेरछाननी होऊन 12 ऑगस्ट 2025 रोजी या ठिकाणी राज्यात 14,661 शेतकरी पात्र ठरले. त्यांना अनुदानापोटी 28,32,30,507 रुपये निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय सहकार पणन वस्त्रोद्योग विभागाने काढला. मात्र दिवाळीच्या सणाला देखील अनुदान मिळाले नाही. 2 महिने उलटूनही अनुदान वितरणाचा गोंधळ कायम आहे. याबाबत कुणी स्पष्ट माहिती देत नसल्याची स्थिती आहे. 1 फेब्रुवारी ते 31 मार्च 2023 या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार, थेट पणन अनुदानधारक आणि नाफेड केंद्राकडे कांदा विकलेल्या शेतकऱ्यांसाठी अनुदानाची घोषणा झाली. पहिल्या टप्प्यातही अनुदानाची वितरण झाले. त्यापैकी 12 7/12 उतारी नोंदीच्या कारणामुळे हजारो शेतकरी अपात्र ठरवण्यात गेले. त्यांना अनुदान मिळण्यासाठी मागणी होत होती. अखेर अपात्र शेतकऱ्यांना प्रस्तावाची फेरछाननी करण्यात आली आहे. त्यानंतर 12 ऑगस्ट रोजी शासन निर्णय निघाला. पुढे सुधारित आदेश 4 सप्टेंबर रोजी आले. आता मात्र अनुदानाची प्रतीक्षा कायम आहे. अनुदान खात्यात जमा न झाल्याने सरकार व प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर संताप व्यक्त होत आहे. असल्या प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केलं नाही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ अपडेट तोपर्यंत म्हणजे महाराष्ट्र धन्यवाद. व्हिडिओ पुढे तोपर्यंत थांबतो. जय महाराष्ट्र.